रब्बी सुरू झाला, शेतात पेरणीची वेळ आलीय, जमिनीने अंकुर देण्याची हाक दिलीय, निसर्गाने देखील पिकाला आवश्यक असणारी थंडी पुरवून साथ द्यायला सुरुवात केली. पण साथ देणाऱ्या त्या पिकाला आवश्यक खाद्याची गरज पुरवण्यासाठी अलगदपणे जमिनीतून आलेल्या हाकेला मात्र साथ द्यायला आज शेतकऱ्याकडे पुरेसा खाद्याचा म्हणजेच खतांचा साठा नाही. जो शेतकरी आज संपूर्ण जगाला अन्न पुरवतो, जो दुसऱ्याचं पोट भरतो, आज त्याच्याच पोटात शेती करत असताना भीतीचा, काळजीचा आणि आशेचा गोळा का येतोय? पिकाला आज खते पुरवू न शकणाऱ्या शेतकऱ्याला ही वेळ कोणी आणली? सरकारच्या चुकीच्या धोरणाने की खते विक्रेतेदारांनी? नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण खते दरवाढ विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, दोन ते तीन वर्षापूर्वी किती सोपं होतं ना, डीएपी खरेदी करायला गेलं की आठशे ते नऊशे रुपये, MOP पाचशे ते सहाशे रुपये पर्यंत मिळायचं आणि त्यात शेतकरी देखील आनंदी असायचा हो. आपला बळीराजा ती खते खात्रीने देखील घेत होता, कारण त्या खर्चात पीक उत्तमरित्या काढून भाव देखील मिळायचा. पण आजची परिस्थिती काय? आजच्या शेतमालाचा भाव कोसळणारा आणि पिकासाठी लागणारी कीटकनाशके आणि खतांच्या किमती मात्र गगनाला भिडणाऱ्या. पिकासाठी एक खताची गोणी आणायची म्हटलं की काच लागतो, खिशात पैसे पाहायचे म्हटलं की तरी देखील हात थरथरतो. एक नोव्हेंबर पासून लागू झालेल्या खतांच्या नवीन दरामुळे प्रत्येक पोत्यावरती अडीचशे ते चारशे रुपये इतके वाढवले गेले आहेत. दाणेदार खतांसोबतच सर्वात जास्त गरज असणाऱ्या विद्राव्य खतांच्या दरामध्ये देखील दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ झाली. आधी अतिवृष्टी, मग कोसळलेला बाजारभाव आणि आता कर्जाच्या गाठोड्यात अजून एक वाढलेली गोष्ट म्हणजे पिकासाठी वाढलेला खतांचा खर्च. यामुळे शेतकऱ्याच्या खिशाचे संपूर्ण गणितच बिघडत चाललं आहे. हे सर्व होण्यामागचं एकच कारण, खते बनवणाऱ्या कंपन्यांनी लिंकिंगची प्रोसेस. खतांसाठी एका बाजूने खतांचे दर देखील वाढवायचे आणि दुसऱ्या बाजूला तीच खते देताना लिंकिंगचा वाढता कट. मग नक्की हा कट रचतंय तरी कोण? शेतकऱ्यांचे म्हणणं आहे, खत विक्रेतेदार खते देताना बाकी प्रोडक्ट किंवा विद्राव्य खतांची खरेदीसाठी अट ठेवतात. तेच जर आपण विक्रेत्यांना विचारलं तर विक्रेते काय बोलतात? खत कंपन्या आमच्यावरती खते खरेदी वेळी दबाव टाकतात. खते मागवायची म्हटलं की त्यासोबत जबरदस्तीने विद्राव्य खते किंवा मायक्रोन्युट्रिएंट सारखी इतर उत्पादने विकण्यासाठी दबाव आणतात. परंतु या सगळ्यामध्ये भरडला जातो तो म्हणजे माझा शेतकरी. यासाठीच कुठेतरी सरकारने निर्बंध लादले पाहिजेत किंवा योग्य ते धोरण आखलं पाहिजे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता आपण जर एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर पिकाला जास्त वापरात येणाऱ्या युरिया खताचा विक्री दर अडीचशे ते दोनशे साठ रुपयापर्यंतचा, पण मिळतो कितीला? दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद रुपयांना, किंवा उपलब्ध नाही आणि पाहिजेच असेल तर त्यासोबतच बाकी प्रोडक्ट विक्रीचा स्कॅम लगेच सुरू होतो. परंतु आता यावर देखील लवकरच आळा बसेल असे वाटते. याला कारण म्हणजे सरकारने होत असलेला हा काळा बाजार रोखण्यासाठी शेती आणि शेती कल्याण विभागानं देशभरामध्ये चालवलेल्या अभियानामध्ये आतापर्यंत तीन लाखांपेक्षा जास्त दुकानांवर छापेमारी केली असून साडेतीन हजार पेक्षा जास्त दुकानांचे परवाने अक्षरशः रद्द देखील केले आहेत.
चालू असलेल्या रब्बी हंगामात योग्य वेळी आणि ठरवून दिलेल्या योग्य किमतीतच शेतकऱ्यांना खते मिळावी यासाठी हे अभियान सुरू केल्याचे बोलले जात आहे. परंतु आता प्रश्न असा की असे केल्याने सर्वच भागातील चालू असलेली लिंकिंग प्रथा बंद होईल का? तसेच तुमच्या भागामध्ये लिंकिंग केले जाते का? म्हणजेच खते घ्यायची असेल तर जबरदस्तीने बाकी प्रोडक्ट देखील खरेदी करावे लागतात का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या बाकी शेतकरी बंधू आणि मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.